नमस्कार, आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा मोदक पहा, अगदी कापसासारखा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. मस्त असा मऊ आणि रसरशीत तयार झालेला आहे. मस्त अशा याला पाकळ्या पहा किती सुंदर आलेला आहे. मस्त असा फुलासारखा कळीदार तयार झालेला आहे. आता असं परफेक्ट मोदक तयार करायचं असेल ना तर एक दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे जे सारण आहे ना ते अगदी व्यवस्थित तयार करायला पाहिजे. नारळाच्या तुलनेमध्ये गुळाचं प्रमाण परफेक्ट घ्यायला हवं. कधी कधी काय होतं, नारळ जास्त लागतो आणि गूळ फार कमी घेतो, त्यामुळे काय होतं मोदक खाताना ना तांदळाची पिठीच जास्त लागते, तसा मोदक खायला अजिबात मजा येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, नारळाच्या तुलनेमध्ये गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं असतं. आता असं कळीदार मोदक तयार करायचा असेल, पारी व्यवस्थित तयार करायची असेल ना तर मोदकाची उकडसुद्धा तितकीच व्यवस्थित घेणं फार गरजेचं आहे. आता ह्या उकड घेण्यासाठी मोदकाची पिठी कशी तयार करायची, त्याचं प्रमाण किती असावं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. मोदकाच्या कळ्या ज्या आहेत त्या बंद करताना मोदक तुटू नये यासाठी सुद्धा खास ट्रिक सांगितलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच दोन चमचे खसखस घालायची आहे. खसखस घातल्यामुळे ना सारणाला एक विशिष्ट प्रकारची चव येते. आता ही घातलेली खसखस आहे ना तुपामध्ये चांगली अशी परतून घ्यायची. आता आपल्याला पाऊण वाटी बारीक सुरीने कापून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता ह्या ठिकाणी गूळ आहे ना जास्त मोठे मोठे खडे ठेवायचे नाही, चांगला सुरीने कापून घ्यायचा आहे. साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. आता हा घातलेला गूळ आहे ना तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे करायची अजिबात गरज नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी एक ते दीड मिनिटातच मध्यम आचेवरती गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. आता मी या ठिकाणी पाऊण वाटी गूळ घेतला होता, तर त्याच वाटीने मोजून एक वाटी आपल्याला ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. एक वाटी चांगलंसं दाबून गच्च भरून घ्यायचं आहे. एक वाटी ओल्या नारळाच्या चवासाठी मी या ठिकाणी पाऊण वाटी गूळ वापरला. बरेच लोक काय करतात, एक वाटी नारळाचा चव घेतला ना की अर्धी वाटी गूळ वापरतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त गोड घेऊ शकता. आपण ह्या ठिकाणी उकडीचे मोदक तयार करत आहोत. कधी कधी काय होतं, आपल्याला अजिबात तो मोदक गोड लागत नाही, त्यामुळे मी एक वाटीसाठी पाऊण वाटी असंच प्रमाण घेते. खूप छान असे रसरशीत आणि गोड असे मोदक तयार होतात.
हे पहा.
घातलेला पूर्ण नारळाचा चव जो होता तो गुळामध्ये अगदी एक मिनिटातच मिक्स झालेला आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, आधी थोडासा नारळाचा चव भाजून घेतो तुपामध्ये, त्यानंतर वरतून गूळ टाकतो. तसं केल्यामुळे काय होतं, गूळ वितळायला ना थोडासा जास्त टाईम लागतो आणि सारण बनवण्यासाठी साधारणतः तीन चार मिनिटं नक्कीच जास्त लागतात.
तुम्ही अशा पद्धतीने सारण बनवलं ना तर तुमचा वेळही वाचेल आणि अगदी झटपट असं चविष्ट असं सारण तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे वितळलेल्या गुळामध्ये नारळाचा चव अगदी छान असा मिक्स झालेला आहे. आता लगेचच एक मोठा चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे आणि थोडंसं सुंठ पावडरसुद्धा मी म्हणजे सुंठ आहे ना तो सुद्धा किसून घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये थोडंफार वेलची पावडर वगैरे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये काही सुकामेवासुद्धा बारीक बारीक कापून घालू शकता. चिमटीपेक्षा सुद्धा कमी थोडंसं मीठ घालायचं आहे. मोदकाच्या सारणामध्ये मीठ आवर्जून घाला, त्यामुळे सारण जे आहे ना ते खूपच चविष्ट तयार होतं. आता हे घातलेले सर्व सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ पावडर अगदी सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी झटपट असं आपल्या ह्या ठिकाणी मोदकासाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, सारण ना जास्त वेळ कढईमध्ये गॅस चालू करून हलवत बसायचं नाही, नाहीतर काय होतं, सारण ना थंड झाल्यानंतर खूप कडक बनतं. आपल्याला रसरशीत मोदक हवा असेल ना तर थोडंसं रसरशीत सारण ठेवायचं. चला तर या ठिकाणी मोदकासाठी लागणारं सारण तयार आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. सारण मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि पूर्णपणे थंड करून घेते. आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेणार आहोत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि पुन्हा सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, आपले जे मोदक आहे ना मस्त असे पांढरे शुभ्र तयार व्हायला मदत होते. लगेचच अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि एक ते दीड चमचा साजूक तूप घालायचा आहे. साजूक तूप घातल्यामुळे मोदक आहेत ना मस्त असे मऊसूत आणि रसरशीतसुद्धा तयार होतात आणि ना आपल्या ह्या मोदकाच्या उकडीला ना छान असा चिवटपणा येतो आणि मस्त असे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत मोदक तयार होतात. आता हे घातलेलं पाणी, दूध, मीठ आणि तूप आहे ना ते चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणाला चांगली अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटातच मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. आता हे मोदक तयार करण्यासाठी तांदूळ कोणता वापरावा? आपल्याला शक्यतो आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ दोन्ही मिक्स करून आपल्याला हे दळून आणायचं आहे. जर तुम्हाला एक किलो मोदकासाठी म्हणजे एक किलो तांदळाचे पीठ तयार करायचं असेल ना तर पाऊण किलो आंबे मोहर तांदूळ घ्या आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी पाव किलो इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे, कारण इंद्रायणी तांदूळाला छान असा चिकटपणा असतो. हे पहा, छान आता अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर लगेचच गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅस करून आपण हे जे घेतलेलं एक वाटी तांदळाचं पीठ होतं ना ते संपूर्ण एकाच वेळी ह्या उकळत्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मात्र इथे आपल्याला घाई करायची आहे. फटाफट असं चमच्याने व्यवस्थित खालीवर करायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस ह्या ठिकाणी कुठेही मोठा किंवा मध्यम ठेवू नका, अगदी कमी गॅसवरती हे चांगलं असं मिक्स करून घ्या. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर मोडून घ्यायच्या आहेत.
आता आपण ह्या ठिकाणी एक वाटी तांदळाचं पीठ वापरलं, त्यासाठी बरोबर त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं आपण हे मिश्रण घेतलं होतं. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल ना तर तुम्ही पूर्ण एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी एक वाटी पाणीसुद्धा वापरू शकता. पण दुधामुळे काय होतं, आपले हे जे मोदक आहे ना ते खूपच असे पांढरे शुभ्र तयार व्हायला मदत होते. हे पहा, एक वाटी तांदळाचं पीठ मिश्रणामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ह्या कढईवरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः असंच हे दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात, म्हणजे कसं वाफेवरती ही उकड छान अशी जमून येईल.
या ठिकाणी दहा ते बारा मिनटं झालेली आहेत.
उकड आपण झाकून ठेवलेली होती. आता ही तयार करून घेतलेली उकड एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ही उकड गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, उकड गरम गरम असतानाच मळायची आहे. जर तुम्ही पूर्णपणे थंड होऊ दिली त्यानंतर मळायला गेलात ना तर तुमचे उकडीचे मोदक अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. उकडीचे मोदक छान तयार होण्यासाठी उकड चांगली जमली पाहिजे. त्यासोबत जे पीठ आहे उकडीचं ते छान असं दाब देऊन देऊन मळायचं, म्हणजे कसं छान असा आपला जेव्हा उंडा तयार होईल ना तेव्हाच आपल्याला सुबक अशा मोदकांना पाकळ्या द्यायला तयार होते ही पारी. हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं असं मळून मळून हे जे मोदकाचं पीठ आहे ते मळून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल ना तर मध्ये मध्ये कोमट पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे मोदकांचं पीठ मळून घेऊ शकता. हे पहा, मध्ये मध्ये मी असं थोडंसं कोमट पाणी घेते आणि चांगलं असं मळून घेणार आहे. जेवढं शक्य होईल ना तेवढं चांगलं असं मळून घ्या, म्हणजे कसं मोदकाला पाकळ्या तयार करायला खूप सोपं पडेल. हे पहा, अशा प्रकारे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता अगदी पांढरं शुभ्र कापसासारखं मऊ लुसलुशीत हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ परफेक्ट तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, थोडंसं पिठाचा उंडा घ्यायचा, गोळा तयार करून पाहायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान अशी गोळी तयार झालेली आहे, अजिबात मध्ये कुठेही तडा गेलेला नाही. याचा अर्थ अगदी परफेक्ट असं मोदकांची उकड निघालेली आहे आणि पीठ देखील अगदी परफेक्ट असं मळून तयार आहे. आता आपण लगेचच मोदक बनवायला सुरुवात करूयात. आता आपली जे सारण आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते देखील छान थंड झालेलं आहे. आता हे जे तयार केलेले सारण मी एका छोट्या डब्यामध्ये भरून ठेवते, कारण मला आत्ता थोडेच मोदक बनवायचे आहे, नंतर मी उरलेले मोदक तयार करून दाखवणार आहे. हे पहा, या ठिकाणी उकडसुद्धा म्हणून तयार आहे, सारणसुद्धा तयार आहे. आता आपण लगेचच असे मोदक तयार करायला सुरुवात करूयात. मोदक तयार करण्यासाठी लिंबाच्या आकारापेक्षा छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. साधारणतः जेवढे तुम्हाला मोदक तयार करायचे असतील ना तेवढे आधी गोळे तयार करून घ्या, म्हणजे कसं मोदक बनवायला सुद्धा सोयीस्कर करतो आणि फटाफट आपले असे मोदक तयार होतात. तुम्हाला जेवढा मोठा छोटा मोदक हवा असेल ना त्याप्रमाणे तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी एक सात ते आठ गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच मोदक बनवायला सुरुवात करूयात.
सुरुवातीला काय करायचं, आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे तयार केलेल्या उंड्याची. त्यामुळे बोटांना ना थोडंसं असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे कसं पारी जी आहे ना ती फटाफट वळली जाते आणि छान अशी पटकन गोलाकार पारी तयार होते. आता पारी करताना अजून दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. मधला जो पारीचा भाग असतो ना थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि जो कडेचा भाग असतो ना थोडासा असा पातळ करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बोटांच्या मदतीने मस्त अशी गोलाकार पारी तयार करून घ्यायची आहे. जर तुम्ही अगदीच पातळ पारी केली ना तर काय होतं, कळ्या पाडताना कळ्या तर पाडल्या जातात, पण आपण जेव्हा मोदक बंद करायला जातो ना तेव्हा तो फाटला जातो मधून. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदीची सुद्धा पातळ पारी तयार करायची नाही. मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आणि कडेने थोडंसं पातळ बनवायचं आहे. जर तुम्हाला असे हाताने बोटाने पारी करायला जमत नसेल ना तर सरळ तुम्ही हे लाटूनसुद्धा पुरीसारखं घेऊ शकता. आता आपण लगेचच पाकळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. हे पहा, सुरुवातीला ना पारीच्या लगेचच सारण भरायचं नाही, आधी छान अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या, नंतर पा सारण भरायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे तीन बोटांचा वापर करून आपल्याला ह्या पाकळ्या तयार करून घ्यायचा आहे. अंगठा, मधलं बोट आणि अंगठा आणि मधल्या बोटाचे जे मधलं बोट असतं ना, अशी तीन बोटं वापरून आपल्याला ह्या पाकळ्या तयार करायच्या आहे. पाकळी तयार केली ना तर ती खालपर्यंत चांगली अशी दाबून घ्यायची, म्हणजे कसं मग मस्त अशी कळीदार आपला हा मोदक तयार होतो. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे छान अशा सुबक पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. खालपर्यंत चांगलं असं चिमटीने दाबून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडासा ना असा तुपाचा हात घ्यायचा. तुपाचा हात घेतला ना, बोटांना लावला ना तर आपल्याला आपलं जे हे जे पीठ आहे ना ते अजिबात कुठेही बोटांना चिटकत नाही, पाकळी आपली अजिबात तुटत नाही, एकसारखी अशी आपल्याला या पाकळ्या बनवायला जमतात. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अशा या मोदकांना कळ्या पाडल्या ना तर तुमच्या कळ्यासुद्धा अगदी माझ्यासारख्या परफेक्टच तयार होणार आहे. खूप छान तयार होतात, अजिबात मध्येच कुठेही तुटत नाही. बरोबर ह्या ठिकाणी माझ्या ह्या अकरा पाकळ्या तयार झालेल्या आहेत मोदकाच्या. मस्त असा सुबक मोदक आपला तयार होणार आहे. आता लगेच चमच्याने आपल्याला एक ते दीड चमचा सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने सारण भरा, हाताने भरा, तुम्हाला ज्याप्रमाणे सोयीस्कर वाटतं त्याप्रमाणे तुम्ही सारण भरू शकता. आता उकडीचे मोदक आहे, सारण भरताना जरासुद्धा कंजूसी करायची नाही, भरभरून असं सारण भरायचं, म्हणजे कसं खाताना ना मस्त असा रसरशीत मोदक लागला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला उकडीचा मोदक खायला मजा येते. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी सारण भरून घेतलेलं आहे. भरलेलं सारण चांगलं असं दाबून घ्यायचं आहे आतमध्ये, म्हणजे ते बाहेर येत नाही. माझा मोठा चमचा होता म्हणून मी साधारणतः एकच चमचा हे सारण भरून घेतलेलं आहे, कारण मी जास्तीचे मोठे मोदक तयार करणार नाही आहेत, मध्यम आकाराचेच मोदक तयार करणार आहे. आता आपण लग लगेचच हा जो तयार केलेला मोदक आहे ना तो बंद करून घ्यायचा आहे. मोदक बंद करताना व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे बंद करायचं आहे. जे पुढे पुढे सरकवत न्यायचं आहे, ज्या कळ्या आहेत ना त्या शक्यतो एकाच दिशेने न्यायच्या आहेत, म्हणजे कशा कळ्या अजिबात तुटल्या जात नाही. हे पहा, मस्त असा मी मोदक बंद करून घेतलेला आहे. छान असा आकार आलेला आहे. हे पहा, जे वरचं तुम्हाला जर एक्स्ट्रा असं जास्तीचं कळी मोठी वाटत असेल ना तर वरतं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आणि छान असा वरतून कळीचा आकार द्यायचा. हे पहा, अगदी मस्त असा आपला ह्या ठिकाणी मोदक तयार झालेला आहे. परफेक्ट. अशाच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक मोदक तयार करून दाखवते. मोदक तयार करताना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पारी थोडीशी मध्ये जाड ठेवायची आणि कढईने थोडंसं पातळ करायचं. तीन बोटांचा वापर करून थोडंसं बोटांना तूप लावून चांगल्या अशा कळ्या खालपर्यंत चिमटीने दाबून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला तूप लावून कळ्या पडायला जमत नसेल ना तर मध्ये मध्ये थोडंसं तांदळाच्या पिठीचा हात घ्या, त्यानंतर ह्या कळ्या पाडा, छान अशा कळ्या जमल्या जातात. हे पहा, अशा प्रकारे आपण मोदकांना कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर चांगलं असं एकाच दिशेने कळ्या न्यायच्या आहेत आणि मस्त असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, हा मोदक देखील अगदी छान असा रसरशीत तयार झालेला आहे. परफेक्ट. आता आपण हा जो सुद्धा मोदक आहे तो आपण चाळणीमध्ये ठेवून देऊयात. मी चाळणीमध्येच मोदक वाफवणार आहे, त्यामुळे केळीचं पान देखील आधीच ठेवून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी अकरा ते बारा मोदक तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे कळीदार मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे जे मोदक आहेत ना, तुम्ही या ठिकाणी मी केळीचं पान ठेवलेलं आहे, नंतर वाफवणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल ना तर एखादा सुती कपडा असतो ना, थोडासा ओला करून घ्यायचा. आधी सुती कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मोदक वाफवून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे सर्व मोदक मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता मोदकांना ना छान असा केशरी स्वाद यावा, केसरचा मस्त असा स्वाद यावा म्हणून मी थोडं थोडंसं केशरच्या एक एक दोन दोन काड्या मोदकांना लावून घेते. आता लगेचच एका साईडला पाणी कढईमध्ये चांगलं असं उकळ उकळलेलं आहे, चांगलं असं खळखळीत उकळतं पाणी हवं. त्यावरती आपण हे मोदकांची चाळण ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः एक मोठ्या गॅसवरती दहा मिनटं आपल्याला हे मोदक छान असे वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी दहा मिनटं झालेली आहेत. मोदक मोठ्या गॅसवरती वाफवून घेतले, मस्त असे वाफले गेले आहेत. केसरच्या काड्या लावल्यामुळे रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. केसरचा जो स्वाद आहे ना तो मोदकांना खूप छान उतरणार आहे. आता हे जे मोदक आहे ना ते पूर्णपणे थंड करून द्यायचे, त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहेत कसे झाले ते. अशा प्रकारे सर्व मोदक मस्त असे थंड झालेले आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत रसरशीत आपला हा मोदक तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.